कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्य शासनाच्या वस्तू व सेवा कर विभागात वस्तू व सेवा कर दिनानिमित्त रक्तदान शिबिर, वृक्षारोपण असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. अनाथ मुलांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनपर पुस्तकांचे वितरण दर्पण फाउंडेशनला करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून रत्नागिरी जिल्हा माहिती अधिकारी सातपुते उपस्थित होते. यावेळी माणसाला मृत्यू असतो, अक्षरांना आयुष्य असते, त्यामुळे जमेल तसे प्रत्येकाने लिहत राहा, लिहिते व्हा आणि अक्षररूपानं जिवंत राहा. जीवनासाठी कला की कलेसाठी जीवन या द्वंद्वात न पडता माझ्यासाठी कला हे सध्याच्या धकाधकीत फार महत्त्वाचं आहे, ते स्वीकारलं पाहिजे असं मार्गदर्शन जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी केलं. राज्य कर उपायुक्त संदीप माने यांनी कर संकलनाबाबत सविस्तर माहिती दिली. संपूर्ण देशाचे कर संकलन बावीस लाख आठ हजार आठशे एकसष्ट कोटी, यातील महाराष्ट्राचे कर संकलन तीन लाख एकोणसाठ हजार आठशे पंचावन्न कोटी इतके आहे. त्या खालोखाल कर्नाटक. महाराष्ट्रामध्ये करदात्यांची संख्या ही दहा लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे वीस असून देशाच्या विकासामध्ये जी एस टी कर संकलनाचा मोठा वाटा असल्याची माहिती देण्यात आली.